सगळे बघायलेत, तरी काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, चालते हे. कारण मला पाहिजे होतं मित्रांनो खरं तर. चला, नाही नाही, इथंच चाललो.
कंट्रोल.
चला तर मित्रांनो, आपल्याला आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवल मस्त. ही आपली गाडी आहे. चला आपण जाऊ एका ठिकाणी, मस्त तुम्हाला दाखवल. मस्त भारी व्ह्यू येतात, एकदम एकदम भारी व्ह्यू आहे. चला तर फर्स्ट टाइम मी गाडी काढून निघालो बाहेर, कारण गाडी बंदच होती एवढ्या वेळचं. हां, त्याच्यामुळे गाडी बंद होती, त्याच्यामुळे मी गाडी काढलीच नाही. आता आता काढलो, कारण जरा जायचं होतं मला, तुम्हाला व्ह्यू दाखवायचं काय जेवणी. हां, त्याच्यामुळं जायचं होतं मला. तुम्हाला रोडवर नाही नेणार, पण तुम्ही एकत्र जाऊ. हां हां, अकेले अकेले जावं लागते. कसं गेले ते बोर बघतात बघले तुम्ही. तर त्याच्यामुळं आपण जाऊ, मस्त जाऊ. तुम्हाला मी दाखवत तिथं व्ह्यू कसा आहे ते. एकदम भारी व्ह्यू आहे ना मित्रांनो, खरं तुम्हाला काय सांगू. कारण ते आमचं आसना पूल म्हणून आहे. हां, तिथं लय पाणी येते, एकदम खूप जास्त पाणी येते तिथं, खूप जास्त पाणी येते, एकदम बेस्ट. हां, तर मला लय आवडते तिथं, कारण जायला कधी आम्ही, मी ज्या मित्र मी होतो ना, तेव्हा नेहमी तिथं जात होतो मित्रांनो, कधी पण. मस्त मज्जा येते. काय खरं झालं मित्रांनो, इकडं पहिले घरात नव्हते बघा, काहीच घरात नव्हते. एकदम भारी जागा आहे. तुम्हाला दाखवलं. चला चला ब्लॉग स्टार्ट करू. तर हे गाईज, तुमचं स्वागत आहे पुन्हा ब्लॉगमध्ये. तर बापरे, गर्दी आहे मित्रांनो इथं, मोठी गर्दी आहे. वा, ट्रॅफिकमध्ये आवाज येत नाही माहिती आहे का, त्याच्यामुळे लय अवघड आहे ब्लॉग करणं. ते आवाज येत नाही पूर्ण, काहीच आवाज नाही, किरकिर किरकिर, दिमाग खराब होतो त्याने. चला मित्रांनो, ब्लॉगसाठी काय काय करावं लागते बघा. एका हातानं गाडी चालवा आणि एका हातानं ब्लॉग शूट करा, हे असे प्रॉब्लेम होतात माहिती आहे का. हां, काही नाही, काही दिवस थांबा, काय सेटअप घेऊन टाकू, मग करू आपण काय काय. मला मित्र इथं काम करतो, असं वारं गिरं चाललं.
कशी मित्रा केस केस लय उडतात यार गाडीवर, मला केसाचं लय अवघड आहे, लय अवघड आहे. कोण म्हणते ब्लॉग शूट करणं किती अवघड आहे बघा. समोरच काय लागलं तर तुमच्या एका व्ह्यूजसाठी मला किती त्रास घ्यावा लागेल तुम्हाला काय माहिती. लय अवघड आहे. चार लोक बघायला यार तोंडाकडे, काही समज ना गेले काय करू काय नाही. तुला असणार ब्लॉग ब्लॉग आहे मित्रांनो. चला मित्रांनो, ब्लॉग स्टार्ट करू आपण. तर हे बघा आमच्या आसना व्ह्यू माहिती आहे का, त्या फुलपर्यंत तिथपर्यंत पाणी आलं होतं, मोठं असं फुल पाणी साचलं होतं एकदम असं एवढं पाणी तर यावेळेस ना फुल फुल पाणी पडलं होतं नांदेडला, आमच्याकडं फुल पाणी पडलं होतं. हे बघा तुम्ही बघत असाल तिथपर्यंत पाणी दिसतं, तिथपर्यंत पूर्ण पाणी पाणी साचलं होतं, एकदम एकदम पाणी पाणीच गेलं होतं इथं. कारण एवढा पाऊस पडला होता ना यावेळेस, खूप पाऊस पडला होता, तुम्हाला काय सांगू. हे आपली धन्य आहे आपली गाडी, हे आमचा आसना ब्रिज, आसना पूल आहे. तर तिथपर्यंत पाणी साचलं होतं मित्र, दिसते का तुम्हाला? तेव्हा तिथपर्यंत पाणी गेलं होतं, पूर्ण पाणी गेलं होतं एकदम असं. हे बघा आता पण जरा जरा पाणी चालू आहे सध्याला. तर एकदम बेस्ट व्ह्यू आहे मित्रांनो. खूप असं इथं आलं ना कधी कधी मला ना एवढं छान वाटतं ना, तुम्हाला काय सांगू. आता असं कधी तुम्ही एकट्यात असं बसा आणि विचार करा जरा स्वतःबद्दल काय ते. मला असं एकटा बसून हां स्वतःबद्दल जरासा विचार करून तर असं चांगलं वाटतं मित्रांनो. खरंच खरंच या इथं येऊन ना मला खूप असं चांगलं वाटायला ना, काय सांगू तुम्हाला. आणि फर्स्ट टाईम मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो का, फर्स्ट टाईम मला आता भीती वाटणार गेली की मी व्हिडिओ करायला, ब्लॉग चालू आहे मला. हे ब्लॉग शक्यतो मला स्वतःच्या कॉन्फिडन्ससाठी मला बनवायचा होता, तर मी बनवला. बस मला हेच पाहिजे होतं, कारण माझ्यामध्ये खूप कमी होते, कारण मी असे कुठं अशा अशा रँडम ठिकाणी मी कुठं जाऊन व्हिडिओ करू शकत नव्हतो. हे मजामध्ये होतं, कुठं जाऊन व्हिडिओ करू शकत नव्हतो. आणि हे आता या यूट्यूबच्या माध्यमातून मला ते कशी संधी भेटल्यासारखं भेटली खरं तर, कारण खूप मला इथं असं बरं वाटायले. तर हे सांगतो मित्रांनो, हे कधी पण तुम्ही लक्षात ठेवा, चार लोकं बघतील आपल्याकडे बघू द्या, काय प्रॉब्लेम नाही, त्याच्याकडे बघू नका, डोळे बंद करा, वाटलं असं जे बोलायचं ते कॅमेरासमोर बोला, इकडे तिकडे नजर ठेवू नका, सर्व कॅमेरा बोलत राहा. म्हणजे कधी तुम्हाला स्वतःमध्ये एक असं वेगळी अशी कॉन्फिडन्स निर्माण होईल, जे की तुम्ही पुढच्या आपल्या म्हणजे भिणार नाही तुम्ही कोणत्या विषयाला, तिथं कोणत्या असं हे करणार नाही तुम्ही. तर सगळे लोक बघायला <laughs> मित्रांनो, तर सगळे बघायलेत तरी काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही, चालते हे, कारण मला पाहिजे होतं मित्रांनो खरं तर. तर मला माहीत नाही व्हिडिओची क्वालिटी कशी आहे, तुम्हाला बरोबर दिसते का नाही की, पण एवढं तर सांगू शकतो मित्रांनो की कुठं तुम्ही हे करू नका मित्रांनो, म्हणजे कोणत्या गोष्ट तुम्ही असं हे करू नका की मी नाही करू शकत, मी काय करू शकत नाही. तर तुम्ही सध्याला तर आपले जे स्वतःमध्ये जे कॉन्फिडन्स आहे, त्या कॉन्फिडन्स लेवलला तुम्ही जरा हाय ठेवा कधी पण. हां ठीक आहे. तर तुम्हाला एक दोन शॉर्ट्स व्हिडिओ दाखवाल मी, त्याच्यावरून तुम्ही बघा, व्ह्यू बघा, आनंद घ्या व्ह्यूचा आणि कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. हॅलो, काय नाही मित्रा, थांबलो मी सध्याला तर, कारण एक मित्र येणार होता माझा, त्यासाठी थांबलो मी. कारण व्ह्यू खूप छान यायला इथं, कारण आपलं जे व्हिडिओ क्वालिटी आहे सगळी छान दिसायली, तर त्याच्यामुळं थांबलो मी. आता याच्या शाउटिंगमध्ये तुम्हाला आवाज येत नसेल माझा, पण माझ्या सध्याला तर असा आवाज येते, कारण माझ्याजवळ काय माईक वगैरे काही नाही, तर त्याच्यामुळे हे असा आवाज यायला आहे. बाजूचा जे बॅकग्राऊंड आवाज आहे मी कमी करायचा प्रयत्न करतो तरी पण, तर जेवढं तेवढं मी आवाज जोरात बोलायचा प्रयत्न करतो, तुम्हाला ते ऐकू यावं. तर त्याच्यामुळं तर सध्याला मी तर असणं रस्त्यावर आहे, कारण माझा मूड आहे आता काय ते खायचा, तर आपण खाऊन बघू. तर त्यासाठी तुम्ही थांबा आणि व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा.